परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांना परभणीकरांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावे व त्याद्वारे माझाही आवाज बुलंद करावा, असे आवाहन भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव तथा माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी केले. जानकर यांच्या प्रचारार्थ मंगळवारी जिंतुरात आयोजित केलेल्या महायुतीच्या नेतेमंडळींसह कार्यकर्त्यांच्या संयुक्त बैठकीप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी आयोजक आमदार मेघना साकोरे बोर्डीकर, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, महादेवराव चव्हाण, गणेशराव हाके, देविदास राठोड, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, भागवत बाजगिरे, विनोद राठोड आदी उपस्थित होते. मुंडे यांनी आपल्या भाषणातून जानकर यांचे मुक्तकंठाने कौतुक केले. जानकर म्हणजे अत्यंत गरीब माणूस. घरास पाठ दाखवल्यानंतर या माणसाने परत घर पाहिले नाही. समाज हाच परिवार मानला. समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न केले, लढे दिले, संघर्ष केला, असे नमूद करतेवेळी जानकर यांच्यासारख्या गरीब माणसाने, चळवळीतल्या व्यक्तीने संसदेत आलेच पाहिजे, तरच गोरगरिबांचा आवाज संसदेत आणखीन बुलंद होईल. आपल्याप्रमाणे तेही संसदेत पोहोचणे गरजेचे आहे. जानकर यांच्या विजयाने आपलाही आवाज बुलंद होणार आहे, असे स्पष्ट केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भक्कम समर्थन, साथ देण्याकरता प्रत्येक मत गरजेचे आहे. त्यामुळे परभणीकरांनी आपले मत वाया घालवता कामा नये. स्वतःसह इतरांचे सुद्धा अधिकाधिक मतदान महायुतीच्या पारड्यात पाडावे या दृष्टीने प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, असेही आवाहन करत मुंडे यांनी पंतप्रधानांच्या सभेनेच जानकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाला आहे, परंतु कार्यकर्त्यांनी येत्या 2-4 दिवसात अत्यंत नेटाने, जिद्दीने प्रत्येक बूथ सांभाळून अधिकाधिक मतदानासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, अशी अपेक्षा मुंडे यांनी व्यक्त केली. पुलाखालून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहिले आहे. राजकीय चित्र पूर्णतः बदलले आहे, परंतु कार्यकर्त्यांनी या मतदारसंघातून निश्चितच परिवर्तनाची लाट आणणे गरजेचे आहे. त्याशिवाय या मतदारसंघाच्या खुंटलेल्या विकासास दिशा मिळणार नाही, असेही त्या म्हणाल्या. स्वतःची अडचण, स्वतःचे दुःख, स्वतःच्या वेदना दूर ठेवून ठिकठिकाणी सभांना धावून जात आहोत. कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांचा तो गुण आपल्या अंगी आला आहे. समाजहित हेच ध्येय, समाज विकास व समाजाचे परिवर्तन हीच संधी प्रत्येकाने साधली पाहिजे, असेही त्या म्हणाल्या. दरम्यान आमदार साकोरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून या मतदारसंघात जानकर यांचा विजय निश्चित आहे. जिंतूर सेलूतून 90% मतदान जानकर यांच्या पारड्यात जाईल, अशी अपेक्षा व्यक्त केली.